मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी जी समिती गठीत करण्यात आली होती त्या समितीतील सदस्यांमध्ये आणखी आमंत्रित सदस्यांची वाढ करण्यात आली आहे आणि पुन्हा एक नवीन GR शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचीच सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माहिती महत्त्वाची या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाचा 19 जुलै 2024चा हा GR आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबतचा हा GR आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्याकरता एकूण 3 समित्या गठीत करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये लाभार्थी नोंदणी पोर्टल व लाभ अदायगी प्रणाली या दोन्ही समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी तथा विशेष कार्य अधिकारी धारावी पुनर्विकास प्राधिकरण मुंबई यांचा आमंत्रित सदस्य म्हणून समावेश करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. त्याचबाबत हा GR आहे. बघा, यामध्ये लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती, यामध्ये ही समिती होती, ती समिती आपण ऑलरेडी डिस्कस केलीच आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तसेच लाभ अदायगी प्रणाली समिती ही देखील समिती आपण डिस्कस केली आहे. या दोन समित्यांमध्ये अतिरिक्त आमंत्रित सदस्य म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी तथा विशेष कार्य अधिकारी धारावी पुनर्विकास प्राधिकरण मुंबई यांचा आमंत्रित सदस्य म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. धन्यवाद.